नमस्कार, मी आहे प्रियांका.
नमस्कार. मी आहे प्रियंका.
आणि ही आहे इवा.
ही आहे इवा.
तर तुमचं स्वागत करते आमच्या चॅनलवर इवा आणि आई.
इवा आणि आई.
हां, तर आज आम्ही घेऊन चाललो तुम्हाला आमच्या हळदी कुंकवासाठी आणि इवाच्या बोरणांसाठी. तर पाहायला विसरू नका आईने केलेली तयारी आणि इवाने केलेली आईला मदत आणि आमच्या इवाच्या बोरणाला यायचं बरं का. तर भरपूर इंडियन गोष्टी कमीच मिळतात, त्यामुळे मोस्ट ऑफ the time DIYच करावं लागतं. आणि makarsankranti चं decoration करायचं म्हणजे पतंग आलेच. हे ॲमेझॉनचे जुन्या बॉक्सेसचं मी यूज करून घेतला. आधी हवं तसं स्क्वेअर कटिंग करून घेतलं आणि त्यानंतर त्याला फॅब्रिक चिटकवलं. आता घरी काय सुरू असेल आणि इवाला कळू नये असं होऊच शकत नाही. तिची उत्सुकता इतकी जास्त होती की काय करू आणि काय नको. शेवटी तिनं कार्डबोर्ड घेतले, पेन्सिल घेतली, स्केल घेतली आणि स्वतःचा कारभार सुरू केली. दुसरं DIY होतं माझं मिनिएचर डॉल्स. आता या डॉलसाठी मला खास थीम सेटअप करायचे होते. यामध्ये मला एक भातुकलीचा सेटअप करायचा होता, एक हळदी कुंकवाचा सोहळा होतोय असं दाखवायचं होतं, एका ठिकाणी मी आणि इवाचे बाबा तिचं bornan करतोय असं दाखवायचं होतं आणि एक महिला तुळशीची पूजा करते असं दाखवायचं होतं. ॲज युजल डॉल्स कलेक्ट करण्यापासून माझी सुरुवात झाली. घरात जेवढ्या डॉल्स होत्या तेवढा यूज केलाच, खरं एवढ्याने सेटअप पूर्ण होणार नव्हता. मग माझ्या मैत्रिणीच्या मुलींकडून काही मागून घेतल्या, अर्थातच त्या ज्या वापरत नव्हत्या अशाच डॉल. मग काय यूट्यूबवर शोधाशोध केली, विशेषतः डॉल्सना साडी कशी ड्रेप करायची हेच बघितलं. पहिल्या डॉलला साडी व्यवस्थित नेसल्यावर थोडासा कॉन्फिडन्स आला. मग बाकीच्या डॉल्सना पटापट साड्या नेसवून घेतल्या. साडी नुसती नेसवली की झालं असं नाही, मग सुरू झाला ज्वेलरीचा भाग. घरात जी काही जुनी ज्वेलरी होती त्यात थोडी क्रिएटिव्हिटी टाकून डॉलसाठी खास दागिने तयार केले. काही मोत्यांच्या माळा तर काही जुन्या कानातल्यात वर टिकल्या वापरून त्यांचा साजशृंगार केला. शेवटी एक फायनल टचअप दिला आणि माझ्या डॉल्स तयार झाल्या. आता या डॉलसाठी लागणाऱ्या सेटअपचे पण मी कार्डबोर्ड्स तयार करून घेतले. सगळं बऱ्यापैकी जमत होतं, त्यामुळे मी थोडीशी खुश पण होते. DIY गोष्टी आधीच तयार झालेल्या, खरं ॲक्च्युअल decoration आणि फूड प्रिपरेशन मी आदल्या दिवशीपासून स्टार्ट केलं. सगळ्यात आधी आम्ही बॅकड्रॉप तयार केला, कारण तिथंच मला इवाचं bornan करायचं होतं. तयार झालेले पतंग आम्ही बॅकड्रॉपला लावले, जे की चांगला लुक देत होते. आणि अर्थातच या सगळ्यात इवाची मदत तर हवीच. तिचं काम होतं माझ्यासाठी एक एक पतंग आणून देणे. बॅकड्रॉपच्या समोरच आम्ही एक खास गादीचा सेटअप केलेला, जिथे इवाला बसवायचं होतं. मागे सुंदर पिलोज आणि बाजूला थोडे प्लांट्स आणि उरली पॉट्स ठेवून ती आम्ही जागा थोडी फिलअप केली. त्याच्या साईडून थोडे गार्लँड्स लावले आणि उरली पॉट्समध्ये सुंदर फुलांची पाने टाकून तो कोपरा थोडा अजूनच डेकोरेटिव्ह बनवला.
बॅकड्रॉप अँड सिटिंग अरेंजमेंट झाल्यावर त्याच्यासमोर पारंपरिक खाद्यपदार्थांची सुंदर मांडणी केली. bornan हा फक्त गोडसर पदार्थ टाकण्याचा सोहळा नसून त्यामागे एक सुंदर संकल्पना आहे. मुलांना आपल्या पारंपरिक पदार्थांची ओळख व्हावी म्हणूनच मी इथे शेंगदाणे, गाजर, ऊस, हरभरा, बोरं आणि सोबत थोडे चॉकलेट, बिस्किट अँड जेलीज पण ठेवलेले. खरं मुलांनी चॉकलेट आणि बिस्किटापेक्षा ह्या गोष्टींकडे ओढ घ्यावी हीच इच्छा. कुंकू आणि बोरणांसाठी खास रांगोळी काढायची होती. खरं इथं रांगोळी काढणं थोडं टफच जातंय, तरी पण आपला एक छोटासा प्रयत्न केला आणि सुंदर रांगोळी काढली. इवाने अर्थातच हा सगळा उत्साह लांबून पाहणे शक्यच नव्हतं. तिलाही थोडीशी रांगोळी दिली आणि साईडला काढ म्हणलं. आता मी काढलेली रांगोळी तर पहाच, पण ही बघा इवाची खास क्रिएटिव्ह रांगोळी. छोट्या हातांनी बरीच कमाल केली. सणांचा खरा आनंद याच छोट्या गोष्टीमध्ये असतो नाही का? आपण मोठ्या मनाने काही परिपूर्ण होण्याच्या टेन्शनशिवाय साजरा करणं. HaldiKunku म्हणलं की त्याला साजेचं संस्कृतीचं आणि सौंदर्याचं दर्शन घराच्या प्रवेशद्वारापासूनच व्हायला हवं नाही का? म्हणूनच मी खास ब्लाऊज पीस, ज्वेलरी आणि सुगड वापरून सुंदर सजावट केली. त्यानंतर मी थोड्याफार गोष्टींची अरेंजमेंट केली. फुलांचा एक खास कॉर्नर तयार केला जो की पूर्ण सेटअपला फ्रेश लुक देत होता. खाण्यासाठी लागणाऱ्या ग्लासेस, सर्विंग ट्रे आणि वुडन क्रेट्स व्यवस्थित अरेंज करून ठेवले. आपल्या वाणाच्या बॅग्सही नीट मांडून ठेवल्या. नंतरचा पार्ट माझा सगळ्यात फेवरेट पार्ट होता, जो की माझ्या भावल्यांचा सेटअप. तर सुरुवात केली मी भातुकलीचा सेटअपपासून. त्यासाठी सगळी मातीची भांडी मी इंडियावरून खास मागवलेली इवासाठी, कारण मला असं वाटत होतं की ज्या गोष्टींबरोबर मी खेळले त्याची तिला ॲटलिस्ट तोंड ओळख तरी व्हावी. नंतर न केला मी हळदी कुंकवाचा सेटअप. ह्यामध्ये मला असंच दाखवायचं होतं की एका महिलेच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्याच हिशोबानं जसं जमेल तसं मी हा सेटअप केला. कार्डबोर्डनी घर दाखवलं आणि ह्या बाहुल्या ज्या तयार केलेल्या त्या व्यवस्थित अरेंज केल्या. त्यानंतर तुळशी पूजेचं सेटअप केलं. ह्यामध्ये एवढंच दाखवलं की म्हणजे आपली कशी परंपरा आहे, सकाळी उठून आपण तुळशीची पूजा करतो. ते होतं बोरणांचं सेटअप, ज्यामध्ये मी दाखवलं की मी आणि इवाचे बाबा इवाचं bornan करतो. त्याच्या सेंटरमध्ये थोडी मोकळी जागा होती म्हणून ती स्पेस भरून काढण्यासाठी मी थोडी बँगल्सची रांगोळी काढली, जी की हळदी कुंकवाला साजेसी अशी होती. HaldiKunku म्हणलं की वाणाशिवाय ते अपूर्णच, आणि ते खास करण्यासाठी मी यावर्षी तयार केलेला छोटंसं पोटले बॅग्स, ज्यामध्ये मी ठेवलेले महाराष्ट्रीयन नथ असलेली वॉलेट बॅग्स, हळदी कुंकूचं पॅकेट्स, एक छोटासा सुंदर दिवा आणि लहान मुलं येतील त्यामुळे त्यांच्यासाठी प्लेडोचा सेट आधीच तयार करून ठेवलेला, तो पण मी या बॅग्समध्ये टाकते आहे. आणि ऑफकोर्स संक्रांतीसाठी तिळगुळ लाडू, वड्या आणि रेवड्या ठेवल्या, जेणेकरून हा गोडवा आठवणीत राहील. खरं तर खाण्याच्या पदार्थांची तयारी आणि अरेंजमेंट करतानाचं शूट मला करायला जमलं नाही, पण तरीही एक छोटीशी झलक मी इथे तुम्हाला दाखवत आहे, ज्यामध्ये मी केले बॅकड्रॉप अँड decoration, रांगोळी, हळदी कुंकवाची सजावट, माझ्या भावल्यांचं decoration, सेटअप्स.
bornan हा केवळ एक मजेदार सण नाही, तर आपल्या संस्कृतीशी आणि अन्नाशी जोडलेला एक सुंदर समारंभ आहे. यामध्ये गोडधोड पदार्थांचा वर्षाव करून मुलांच्या आयुष्यात नेहमी गोडवा राहावा, भरभराट व्हावी आणि चांगल्या गोष्टी मिळत जाव्या हाच भाव असतो. आपल्या पूर्वजांनी हा सोहळा केवळ आनंदासाठीच नव्हे, तर मुलांना लहानपणापासूनच पारंपरिक पदार्थाची गोडी लागावी म्हणून ठेवला आहे आणि म्हणूनच मी या सगळ्या पदार्थांची मांडणी मनापासून केली. तयारी पूर्ण, सेटअप रेडी, सगळं अगदी माझ्या मनासारखं झालं होतं. नंतर पटकन मी रेडी झाले. एक एक करून माझ्या मैत्रिणी पण यायला लागल्या आणि आमची धमाल सुरू झाली. 5 सणाचा आनंद आणि गोडधोड तर होतच, पण त्यासोबत आम्ही एक मजेशीर गेम पण खेळलो, गेस the song, ज्यामध्ये की मी त्याचे इंग्लिश लिरिक्स वाचून दाखवत होते आणि त्यांना त्याच्यावरून हिंदी सॉंग्स गेस करायचं होतं. ट्रेंडमध्ये राहायचं आहे ना, मग रील्स तर हव्यातच. हल्ली सगळीकडे रील्सचा ट्रेंड सुरू आहे, मग आम्ही या ट्रेंडमध्ये उडी मारली. सॉन्ग सिलेक्ट केलं, त्याच्या स्टेप्स बघितल्या, त्यानंतर त्या प्रॅक्टिस केल्या आणि त्यानंतर 2-3 टेकही घेतले. तर पहा आमच्या रील्सची एक झलक. सगळी मज्जा मस्ती झाल्यावर आम्ही इवाचं bornan करायला घेतलं. तिच्या आजीने खास पाठवलेले हलव्याचे दागिने घालून सुरुवात केली. इवाला काही नवीन चालू असेल तर ते पाहायचं असतं, अनुभव घ्यायचा असतो, म्हणून ती हे सगळं फुल एन्जॉय करत होती. त्यानंतर तिला चिरमुऱ्यांचा वर्षाव केला आणि तो क्षण खूप गोड वाटला. मग बघता बघता सगळी चिल्लर पार्टी आली आणि घरभर पूर्ण चिरमुऱ्यांचा सडाच झाला. जणू काय होळीच खेळत होतो, फक्त रंगांऐवजी चिरमुऱ्याची होती. पण काहीही असो, मुलांनी खूप एन्जॉय केलं. HaldiKunku हा आपल्या संस्कृतीतील एक सुंदर समारंभ आहे, ज्यामध्ये सुहासिनी एकमेकींना हळद आणि कुंकू लावून सन्मानित करतात. या समारंभामुळे आपल्यामध्ये स्नेह, आदर आणि सामाजिक ऐक्य वाढते. तसेच एकमेकींच्या सुखादुखात सहभागी होण्याची संधी मिळते. आज आपण या परंपरेला पुढे नेत एकमेकींना HaldiKunku लावून आणि वाण देऊन सन्मानित करूया. तसेच आजच्या या हळदी कुंकूच्या आणि बोरणांच्या सोहळ्यात आपण सगळ्या एकत्र जमलो. रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून थोडा वेळ काढून काहीतरी वेगळं आणि खास आपल्यासाठी केलं. आपल्या सगळ्यांना हा वेळ मिळणं खरंच दुर्मिळ असतं. माझ्या मनापासून इच्छा आहे की या कार्यक्रमामुळे तुम्हाला सगळ्यांना आनंद मिळाला असेल. कितीही परिपूर्ण करायचं ठरवलं तरी शेवटी त्यातली मज्जा आणि आपुलकी हाच मुख्य गोडवा असतो. तुम्हाला आमची ही तयारी आणि हा खास सोहळा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच खास सण सोबत साजरे करण्यासाठी इवा आणि आईला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.